साताऱ्याच्या माण तालुक्यातील दहिवडी शहरातील मुळीक वस्तीतील वरदमंगल कार्यालयासमोर महालक्ष्मी यात्रेनिमित्ताने 1 मे रोजी प्रथमच सर्वांच्या सहकार्याने भव्य बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले असून सर्व बैलगाडा मालक आणि चालक यांनी सहभागी होऊन बैलगाडा प्रेमींनी उपस्थित राहण्याचे आवाहन बैलगाडा शर्यत समितीचे सदस्य सतीशदादा जाधव यांनी केले आहे.
आपण आहोत सातारा जिल्ह्यातल्या माण तालुक्यातील दहिवडी शहरात. येथे 1 तारखेला महालक्ष्मी कमिटी यांच्या वतीनं बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं आहे. तर त्या यात्रा कमिटीतील सदस्य सतीश जाधव आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडूनच त्या शर्यती संदर्भातली माहिती जाणून घेणार आहोत. मला काय नियोजन आहे तुमचं 1 तारखेचं?
1 तारखेचं बैलगाडा शर्यत आम्ही डबरमा यांच्या वतीनं खांडे वस्ती, माने वस्ती, सावंत वस्ती, कोकरे वस्ती, शिवाजीनगर, खरात वस्ती, मुळीक वस्ती आणि सर्व सहकार्य करणाऱ्या आमच्या सर्वांच्या वतीने हे मैदान आम्ही भरवलेलं आहे महालक्ष्मी यात्रेनिमित्त आणि ह्या व्यवस्थित केलेले आहे. तर मला बैलगाडी मालकांना आणि चालकांना असं की 1 तारखेला तुम्ही सर्वांनी वाजत गाजत या मैदानासाठी यावं, कारण हे मैदान अतिशय चांगल्या पद्धतीचं भरवलं जाणार आहे, कुणावरती अन्याय केला जाणार नाही, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जर आम्ही कुठं चुकत असेल तरी आम्हाला गाडा मालकांनी व चालकांनी सूचना दिली तर त्या <clears throat> चुकी आम्ही सुधारणा अतिशय चांगल्या पद्धतीची करून घेतली जाईल.
बरं, आपण आता या संदर्भात दिले तर तुम्हाला बैलगाडा शर्यतीचा नक्की कोणी केलंय?
दर्शन असा विषय झाला की सर्व बघतोय आम्ही तालुक्यात म्हणा, तालुक्याच्या बाहेर म्हणा, खेळपाड्याने यात्रा वगैरे असल्यानंतर बैलगाडी शर्यती भरवल्या जाते. ते तसं आम्हाला वाटलं की बाबा एक बैलगाडी शर्यती भरवून पंचकुशीलचं नाव किंवा आमच्या महालक्ष्मी मोहिचाईचं नाव ह्या पंचकुशीत मोठं झालं पाहिजे, ह्या हेतूतून आम्ही ह्या बैलगाडी शर्यती भरवायचा नियोजन सर्वांच्या डबरमाळ ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही ही नियोजन केलेलं आहे. हे काय नियोजन माझ्या एकट्याचं नाहीये, हे सर्वांच्या वतीने केलेलं आहे. आणि सर्वांचं ह्या बैलगाडी भरवत असताना सर्वांचं सहकार्य आहे. फक्त आता बाहेर देताना काय आमची मंडळी काय कामानिमित्त बाहेर गेलेली आहे, कोण कुठं नोकरी आहे, ह्यामुळे ते आले नाहीत. असं काही नियोजन एकट्याच नाही, सर्वांचं आहे नियोजन.
सदस्यांसोबत मोरे सरकार आहेत, आपण त्यांच्याकडून हे जाणून की या यात्रा कमिटीच्या वतीनं किंवा ह्या बैलगाडा शर्यतीचं नियोजन त्यांच्यावर यात्रा कमिटीने सोपवलं आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नक्की ते या बैलगाडा शर्यतीत कसं कसं नियोजन करणार आहेत ते.
नियोजन सांगायचं म्हटलं तर या ठिकाणी बैलगाडी मालकांना लक्षात घ्या, पहिल्यांदा ही 1 तारखेचं डबरमळ्याचं दहिवडीचं मैदान होणार ओपनचं आहे आणि ओपनमध्ये सर्व आदत असो, दुसरा असो किंवा बरोबर सकाळी 9 वाजता चालू करण्यात येणार आहे आणि जेणेकरून या ठिकाणी या मैदानाचा फायनल 5:30ला होईल. त्यासाठी बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर या मैदानाला उपस्थित राहायचं आहे आणि मैदानाची शोभा वाढवायची आहे.
तर हे होते मोरे साहेब. तर सदस्य अजून आपल्या या कमिटीत त्या बैलगाडा शर्यतीतले सदस्य आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की तुमचे काय नियोजन आहे नक्की?
आमचं हे पहिलंच वर्ष आहे, तर ते यशस्वी व्हावं एवढीच गाडी मालकांना आमची विनंती आहे.
ठीक आहे. तर बैलगाडा प्रेमींसाठी हे मोठं मानाचा विषय आहे. तर सातारा न्यूजसाठी प्रतिनिधी देवेंद्र कुमार भोसले, दहिवडी.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.